मराठ्यांना ओबीसीचं आरक्षण द्यावं अशी मागणी सर्वे करण्यात आलेल्या 99.8% लोकांनी घेतली आणि ज्या कुणबींना ओबीसी आरक्षण आहे त्यांच्यात आणि मराठ्यात कोणताही फरक नसल्याचं सर्वेतल्या लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता प्रश्न असा पडतो की सरकारने मग मराठ्यांना ओबीसी आरक्षण न देता नवीन प्रवर्ग का तयार केला? दुष्काळाचे चटके सोसणाऱ्या महाराष्ट्राला केंद्र सरकारकडून आर्थिक मदत जाहीर झाली आहे. केंद्राकडून 4,714.28 कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. राज्य शासनानं लोकायुक्त उपलोकायुक्त अधिनियमात सुधारणेला मंजुरी दिली आणि त्यामुळे मुख्यमंत्रीपद देखील आता लोकायुक्तांच्या कक्षात आल्याने आता लोकायुक्त मुख्यमंत्री इन कॅमेरा मुख्यमंत्र्यांची चौकशी करू शकणार आहेत. मुख्यमंत्र्यांना लोकायुक्तांच्या कक्षेत आणण्यात यावं अशी मागणी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी केली होती. अखेर राज्य सरकारने ही मागणी मान्य केली. युती होणार की नाही हे अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी shivsena च्या उमेदवारांनी भाजपच्या विरोधात लढण्यासाठी कंबर कसली आहे. पशुसंवर्धन राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांनी जालन्यात रावसाहेब दानवेंच्या विरोधात उभं राहण्याचा चंगच बांधलाय आणि मी विजयी होणारच असा आत्मविश्वासही त्यांनी दर्शवलाय आणि त्यात जरी युती झाली तरी मी दानवेंच्या विरोधात उभा राहणारच असं परखडपणे त्यांनी सांगितलंय. congress राष्ट्रवादीच्या महाआघाडीत प्रकाश आंबेडकरांना सामावून घेण्यासाठी काँग्रेसचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत. मात्र आंबेडकरांकडून 12 जागांची मागणी करण्यात येते आणि एवढ्या जागा देण्यास congress अनुकूल नसल्याची माहिती मिळते. तसंच सोलापूरची जागाही काँग्रेसला सोडायची नसल्याचं समजतंय. आता आंबेडकरांनीच यावर निर्णय घ्यावा अशी काँग्रेसची भूमिका असून काँग्रेसच्या प्रस्तावावर वंचित विकास आघाडी चर्चा करेल आणि त्यानंतर निर्णय होईल असं आंबेडकरांचं म्हणणं आहे. तसंच एमआयएम लढणार नसल्यानं त्यांच्या जागांचा प्रश्नच नसल्याचंही त्यांनी सांगितलंय. काँग्रेसच्या संसदीय मंडळाची मंगळवारी बैठक झाली. यात 26 मतदारसंघातील उमेदवारांवर चर्चा झाली. प्रत्येक जिल्ह्यातून आलेल्या प्रस्तावावर चर्चा झाली असून जिंकून येण्याचा निकष लक्षात घेऊन उमेदवार निश्चित करण्याचा प्रयत्न करण्यात आला. आम्ही प्रत्येक मतदारसंघात निश्चित केलेल्या उमेदवाराच्या नावाची यादी दिल्लीला पाठवू आणि तिथे उमेदवारांच्या नावावर अंतिम निर्णय होईल असं प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी सांगितलंय. mumbai congress अध्यक्ष संजय निरुपम यांना उत्तर पश्चिमऐवजी उत्तर mumbai मतदारसंघ लढवावी अशी सूचना निवड मंडळाने समितीने केली आहे. मात्र गुरुदास कामत यांच्या उत्तर पश्चिम मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास निरुपम इच्छुक होते. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ आणि भाजपचे राज्यसभेचे सहयोगी सदस्य संजय काकडे यांच्यात बंद दाराआड चर्चा झाली. येत्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भेट झाल्यानं आता चर्चांना मात्र उधाण आलंय. केंद्र सरकारने जाहीर केलेली मदत अपुरी असून राज्यातील दुष्काळ मोठा असल्याची प्रतिक्रिया राजू शेट्टी यांनी दिली. तसंच सरकारने शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसल्याची टीका राजू शेट्टींनी केली. ऊसाच्या पैशांसाठी आज जिल्हाधिकाऱ्यांकडे आरसीसी घेऊन जाणार, पैसे न देणाऱ्यांवर कारवाई नाही झाली तर आंदोलन करणार आणि मंत्र्यांच्या कारखान्यांना मतदान करू नका असं आव्हान करणार असा इशाराच राजू शेट्टी यांनी दिलाय.
खारपान पट्ट्यातील दूषित पाण्याची बातमी TV9ने दाखवल्यानंतर अखेर प्रशासन आणि सरकारला खडबडून जाग आली आहे. पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी संबंधित प्रशासनाला तात्काळ चौकशीचे आदेश देत येत्या 15 दिवसात या संदर्भातला अहवाल सादर करायला सांगितलंय. तसंच या कामात जो कोणी हलगर्जीपणा करेल त्यावरही धडक कारवाई करण्याच्या सूचना प्रशासनाला देण्यात आल्या. तर दुसरीकडे मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून दूषित पाण्यामुळे आजारी असणाऱ्या रुग्णांवर मोफत इलाज केला जाणार असल्याची माहिती मुख्यमंत्री सहाय्यता निधी विभागाचे प्रमुख ओमप्रकाश शेटे यांनी दिली. पश्चिम रेल्वेवरील तैनात आरपीएफ जवानांसाठी आता एक आनंदाची बातमी आहे. रेल्वे स्थानकाच्या या टोकापासून त्या टोकापर्यंत पेट्रोलिंग करण्यासाठी या पोलिसांना सेगवे नावाचं नवीन उपकरण देण्यात आलंय आणि हे उपकरण दिसायला स्कूटरसारखं आहे. पश्चिम रेल्वेच्या वर्दळ असलेल्या स्थानकांवर आणि आपत्कालीन वेळी प्रवाशांना मदत करण्यास आरपीएफ जवानांना याची नक्कीच मदत होईल. सध्या Churchgate, Mumbai central, Vandre terminus, Borivali आणि अंधेरी येथे हे सेगवे उपलब्ध करून देण्यात आलेत. मुंबईत लवकरच पश्चिम रेल्वेची कचरा गाडी सुरू होणार आहे. रुळांवरचा कचरा उचलण्यासाठी वेस्टर्न रेल्वेकडून ही स्पेशल ट्रेन चालवण्यात येणार आहे. स्वच्छ भारत स्वच्छ रेल्वे अंतर्गत ही विशेष ट्रेन बनवण्यात आली. त्यासाठी 25 वर्ष जुन्या रेल्वेच्या डब्यांमध्ये काही अंतर्गत बदल करण्यात आले. डब्यातील आसनं, पार्टिशन, पंखे सर्व काढून टाकण्यात आले असून रेल्वेला स्वच्छ भारत स्वच्छ रेल्वे या घोषणांनी रंगवण्यात आले आणि रेल्वे ट्रॅकच्या बाजूला जमणारा कचरा ही ट्रेन जमा करणार असून पावसाळ्यात कचरा साठवून ड्रेनेज चोकअप होण्यापासून आता सुटका होणार असल्याचा दावा करण्यात आलाय. तर पुण्यात पुन्हा एकदा पुणेरी पगडीवरून वाद उफाळलाय. पुण्यातील मेट्रो स्थानकांना पुणेरी पगडीचा आकार देण्यात आल्याचा आरोप करत संभाजी ब्रिगेडने याला कडाडून विरोध केलाय. पुण्यातील डेक्कन आणि संभाजी उद्यानातील स्थानकाला पुणेरी पगडीचा आकार दिला जाणार असल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडकडून करण्यात येतोय. शिक्षणाचं माहेरघर आणि सांस्कृतिक शहर अशी पुण्याची ओळख आहे. मात्र पुण्यात गुन्हेगारी कारवायांनी आता डोकं वर काढलंय. गेल्या 10 दिवसात 11 हत्या झाल्यात. एका दिवसाला एक हत्या अशी होते आणि वाढत्या गुन्हेगारी कारवायांमुळे नागरिकांमध्ये मात्र भीतीचं वातावरण आहे. ठाण्यातील वागळे इस्टेट परिसरातील अंबिकानगर येथे कल्पतरू कॉल सेंटरच्या समोर महापुरुषांचे फोटो असलेल्या सार्वजनिक वाचनालयाच्या कापडी बॅनर काही समाजकंटकांनी तलवारीने आणि स्टॅम्पने फाडल्यानं आता तणावाचं वातावरण निर्माण झालं. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला आणि या समाजकंटकांना लवकरात लवकर अटक करण्यासाठी वागळे इस्टेट पोलीस ठाण्यात आरपीआय भाईजान आणि इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन केलंय. तर डॉक्टरच्या निष्काळजीपणामुळे वसईत 3 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाल्याचा आरोप त्याच्या वडिलांनी केलाय. पायाची सर्जरी करण्यासाठी वसईतील रवी हॉस्पिटलमध्ये मुलाला उपचारासाठी दाखल करण्यात आलं. ऑपरेशन नंतरही मुलाचा त्रास कमी झाला नाही. डॉक्टरांनी त्याला 3 इंजेक्शन दिले आणि काही वेळातच मुलाचा मृत्यू झाला.
nagpur जिल्ह्यातील सावनेर तहसील अंतर्गत हातभट्टी दारू अड्ड्यावर राज्य उत्पादन शुल्कानं धाड टाकली. या कारवाईत 1,30,000 रुपयांची 150 लिटर तयार दारू आणि 5,200 लिटर रसायनं नष्ट करण्यात आली. 2 आरोपींना पोलिसांनी अटक देखील केली आहे. भाईंदर येथील गोल्डन नेस्ट परिसरात काश्मीरी चरस विकण्यासाठी आलेल्या 3 आरोपींना नवघर पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून 2 किलो 500 ग्रॅम चरस जप्त करण्यात आलं आणि जप्त करण्यात आलेल्या ड्रग्जची किंमत 10,20,000 रुपये इतकी आहे. संप करणाऱ्या पालिका रुग्णालयातील आरोग्य सेविकांना त्वरित कामावर रुजू होण्याचे आदेश पालिकेच्या आरोग्य विभागाने संपकऱ्यांना दिलेत. तसंच संपाच्या काळात कामावर न येणाऱ्या आरोग्य सेविकांचं मानधनही कापलं जाणार आहे. तसंच महिला आरोग्य सेविकांची सेवा खंडित करून नवीन आरोग्य सेविकांची भरती केली जाणार असल्याचंही पालिकेने काढलेल्या परिपत्रात स्पष्ट केलंय. अंबरनाथ आणि उल्हासनगर शहरातून वाहणाऱ्या वालधुनी नदीचा सध्या रासायनिक नाला झाल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. रासायनिक कंपन्यांकडून नदीत कोणत्याही प्रक्रियेविना रासायनिक सांडपाणी सोडलं जातंय आणि त्याविरोधात कोणतीही कारवाई होत नसल्यानं अंबरनाथ सिटीझन फॉर्मच्या वतीने बॉयकॉट 2019 इलेक्शन ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. कात्रजमध्ये अत्यंत दुर्मिळ जातीचा खवल्या मांजर विक्रीसाठी आणलेल्या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. खवल्या मांजराची समुद्रामार्गे परदेशात तस्करीची शक्यता पोलिसांनी वर्तवली आणि या प्रकरणी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्यातील डॉक्टर संचेती यांना प्राणीमित्र अमित शहा आणि ब्राउनी नावाच्या कुत्रीने मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढले. वेगवेगळ्या हालचाली करून ब्राउनीने शहांचं लक्ष संचेती यांच्या बेडरूमकडे वेधलं आणि यावेळी संचेती यांना हृदयविकाराचा झटका आल्याचं लक्षात आल्यानंतर शहांनी त्यांना तात्काळ दवाखान्यात हजर केल्यानं त्यांचे प्राण वाचलेत. बाचं आकर्षण असलेल्या राणीच्या बागेत 1 फेब्रुवारीपासून जंगल सफारी उपक्रम सुरू होतोय. ॲनिमल प्लॅनेट आणि mumbai महानगरपालिकेचा हा संयुक्त उपक्रम असून येथे उभारण्यात येणाऱ्या थिएटरमध्ये खास लघुपटही दाखवण्यात येणार आहेत आणि यासाठी पालिका 50 रुपये शुल्क आकारणार आहे. मात्र महापालिका शाळांमधील विद्यार्थ्यांना मोफत तर इतर नागरिक आणि खासगी शाळांमधील विद्यार्थ्यांकडून शुल्क आकारण्यात येईल. राणीच्या बागेचे नूतनीकरणाचे काम सुरू असून त्याचाच एक भाग म्हणून 200 आसन क्षमता असलेले एक 3D theatre उभारण्यात येणार आहे. साहित्य क्षेत्रात nashik च्या कुसुमाग्रज प्रतिष्ठानचा मानाचा जनस्थान पुरस्कार हा कवी, कादंबरीकार आणि ग्रामीण लेखक अशी ज्यांची ओळख आहे असे वसंत आबाजी डहाके यांना जाहीर करण्यात आलाय. आतापर्यंत विंदा करंदीकर, मंगेश तेंडुलकर, इंदिरा संत आणि भालचंद्र नेमाडे यांच्यासह अनेक दिग्गजांना हा पुरस्कार मिळालेला आहे. मुंबईतल्या दादरमध्ये आयोजित केलेल्या कार्यक्रमात ज्येष्ठ लेखिका नयनतारा सहगल यांनी देशातील परिस्थितीवर भाष्य केलेलं आहे. मुसलमानांना दररोज मारलं जातं तर निष्पाप लोकांना विनाकारण तुरुंगात टाकलं जातंय. यामुळे आता पुढे येऊन याबाबत बोललं पाहिजे असं आवाहन सहगल यांनी केलंय.